नमस्कार. तहसीलदार उत्पन्न दाखल्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. सुरुवातीला आपल्याला तलाट्याचा उत्पन्न दाखला काढावा लागेल आणि तलाट्याचा उत्पन्न दाखल्याचा जो फॉर्म असतो तो फॉर्म आपल्याला आपल्या सरकार सेवा केंद्रामध्ये भरून दिला जातो. त्याच्यावर आपल्याला तलाट्याची सही व शिक्का घ्यायचा असतो. आता तुमचं उत्पन्न कशापासून आहे त्यानुसार तुम्हाला तलाठी उत्पन्न दाखला मिळतो. जर तुमचं उत्पन्न मजुरीपासून असेल तर फक्त तलाठी उत्पन्न दाखला चालेल आणि त्याच्यासोबत या ठिकाणी जसं दिलं आहे अर्जदाराचे आधार कार्ड आणि एक फोटो, अर्जदाराचे आधार कार्ड, रेशन कार्ड आणि एक फोटो एवढी डॉक्युमेंट लागतात. जर समजा अर्जदाराचे शेतीपासूनचे जर उत्पन्न असेल आणि तलाट्यांनी तसा उत्पन्न दाखला दिला तर 7/12 आणि 8 अ उतारा लागेल आणि त्याच्यासोबत आधार कार्ड, रेशन कार्ड आणि एक फोटो हे डॉक्युमेंट लागतील. जर अर्जदाराला नोकरी असेल आणि नोकरीपासून जर तलाट्याने उत्पन्न दाखला दिला तर पगारपत्रक जोडावं लागेल किंवा 16 नंबरचा जो फॉर्म असतो तो जोडावा लागेल आणि त्याच्यासोबत अर्जदाराचा आधार कार्ड, रेशन कार्ड, एक फोटो हे डॉक्युमेंट जोडावे लागतील. समजा ह्या तिन्हीपैकी काहीही नसेल, म्हणजेच मजुरी करत नाही, शेती नाही किंवा नोकरी नाही, पण पेन्शन आहे, म्हणजेच एखाद्या आर्मी मॅन असेल, रिटायर्ड आर्मी मॅन असेल आणि त्यांना जर पेन्शन चालू असेल तर त्या पेन्शनचं पासबुक हे लागेल आणि तलाट्याने तसा उत्पन्न दाखला पेन्शनपासून असं उत्पन्न दाखला दिलेला असला पाहिजे. त्यावेळी आपल्याला हे पेन्शन पासबुक लागेल आणि आधार कार्ड, रेशन कार्ड, एक फोटो एवढे डॉक्युमेंट हे लागतील. जर संजय गांधी निराधार योजनेसाठी उत्पन्न दाखला काढणार असाल तर तहसील तो 21,000च्या आतला असला पाहिजे आणि याच्यासाठी सर्कल चौकशी अहवाल हा जोडावा लागतो आणि याच्यासाठी आपल्याला सर्कल चौकशीला जावं लागतं त्या अर्जदाराला आणि त्यानंतर जो सर्कल सही शिक्का करून एक फॉर्म देतो तो फॉर्म याच्यासोबत जोडायला लागतो आणि तो मग अप्लाय करावा लागतो तहसील उत्पन्न दाखल्यासाठी. त्याच्यानंतर आपल्याला एक 4-5 दिवसानंतर तहसीलदार उत्पन्न दाखला मिळून जातो.